नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी आणली आहे एकदम खमंग आणि खुसखुशीत भरपूर लेअर्स सुटलेल्या करंज्यांची रेसिपी. ही करंजी एकदा खाल्ली की सगळ्यांना नक्की वाटतं ही घरची आहे की दुकानातली. या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे अगदी सोप्या घरगुती पद्धतीने परफेक्ट करंज्या कशा बनवायच्या आणि काही अशा टिप्स शेअर करणार आहे ज्यामुळे तुमच्या करंज्या होतील अगदी टम्म फुगलेल्या, खुसखुशीत आणि भरपूर लेअर सुटलेल्या. तर चला मग सुरुवात करूया या सुंदर गोड आणि खमंग रेसिपीची. साहित्य बघूया. तर करंज्या बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक कप मैदा, दोन चमचे रवा आणि चवीपुरतं मीठ घेतलंय. आता सगळ्यात पहिले हा मैदा आपल्याला छान चाळून घ्यायचा आहे. आता मैदा चाळून झाल्यानंतर एका ताटामध्ये हा मैदा घेऊन त्यामध्ये आपण घेतलेला रवा आणि मीठ हे टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता खुसखुशीत करंज्या होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला इथे एका ट्रिकने पीठ भिजवायचं आहे. त्यासाठी आपल्याला पिठामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. म्हणून मी येथे तडकापळीमध्ये दोन चमचे तूप घेऊन ते छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. तूप आपलं कडकडीत गरम झाल्यानंतर या रव्या मैद्याच्या मिश्रणामध्ये ते आपल्याला टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला ते गरम असणार आहे म्हणून आपण चमच्याने मिक्स करूया. चमच्याने हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर आता दोन्ही हातांच्या साहाय्याने हे पीठ असं आपल्याला हातांवर घेऊन चोळून चोळून घ्यायचं आहे. असं केल्याने पिठाच्या कणाकणाला तूप लागेल. मग आता हातामध्ये पिठाची अशी मूठ करून घ्यायची आहे. अशी मूठ बनली की समजायचं आपलं मोहन हे परफेक्ट झालंय. शक्य होईल तेवढं कमी पाणी वापरून या पिठाचा आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. त्याने आपल्या करंज्या खुसखुशीत होतील. हा पिठाचा गोळा आता मळून झाल्यानंतर आपल्याला अर्ध्या तासासाठी हा झाकून ठेवून द्यायचा आहे. आता आपण या ठिकाणी करंज्यांना लावण्यासाठी साटा बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे दीड चमचा कॉर्नफ्लॉवर आणि दीड चमचा तूप घेतलंय. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. हे मिश्रण छान फेटून घ्यायचंय. आता आपण भिजवलेल्या पिठाचा एक गोळा घेऊन त्याची छान जेवढी जमेल तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची. या ठिकाणी मी आणखी चार पाच पोळ्या याच प्रकारे लाटून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यापैकी एक पोळी घेऊन त्यावर आपण बनवलेला साटा हा सगळ्या साईडने व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. मग त्यावर दुसरी पोळी ठेवायची आणि त्याही पोळीवर साटा लावून घ्यायचा आहे. अशाच करून आपल्याला चार पाच पोळ्या जेवढ्या केलेल्या असतील त्याच्यावर सगळ्या याच्यावर साटा लावून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी साटा लावून आपल्या पोळ्या तयार आहेत. आता या ठिकाणी आपल्याला या पोळीचा छान रोल बनवून घ्यायचा आहे. हा रोल एकदम पॅक बनवून घ्यायचा आहे आपल्याला, मध्ये कुठेही जागा सुटली नाही पाहिजे. रोल पूर्ण बनवून झाल्यानंतर तो पुन्हा एकदा पोळपाटावर आपल्याला असा मळून घ्यायचा आहे.
आता या रोलचे सुरुवातीचं आणि शेवटचे दोन्ही टोके कट करून आपल्याला याचे समप्रमाणात छान तुकडे करून घ्यायचे आहेत. आता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या गोळ्यावर एकदम हलक्या हाताने प्रेस करायचे आणि याची छान लाटी करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे सगळ्या लाट्या मी इथे तयार करून घेतल्या आहे. आता यामधील एक लाटी घेऊन ती हलक्या हाताने छान पातळ लाटून घेतली आणि आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर सारण बनवण्यासाठी मी या ठिकाणी किसलेलं खोबरं, बारीक रवा, पिठी साखर, थोडी खसखस आणि वेलची पूड वापरली आहे. या ठिकाणी आपली करंजी सारण भरून तयार आहे. आता ती या चमच्याने अशी कट करून घ्यायची. आता अशाच प्रकारे मी सगळ्या करंज्या या ठिकाणी बनवून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे. एक छोटा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून बघायचा आहे, आपला तेल व्यवस्थित गरम झालेला आहे की नाही, आणि मग आपण यामध्ये करंज्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि या करंज्या आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. एकदम मोठ्या गॅसवर तळल्या की त्या कडक होतात आणि बारीक गॅसवर तळल्या की त्या नरम पडतात, त्यामुळे मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. तळून झाल्यानंतर तुम्हाला दिसतच असेल की किती सुंदर असे लेयर्स आलेले आहेत आपल्या करंजीला. तर या ठिकाणी काही लेयर्सच्या आणि बाकी नॉर्मल करंज्या आपल्या बनवून तयार आहेत. आता आपण एका बोलमध्ये या सगळ्या करंज्या काढून घेऊया. जर फक्त मैदा वापरून आपण करंजी बनवली तर ती कडक होते, त्यामुळे त्यामध्ये थोडासा रवा हा नक्की घाला, त्यामुळे तुमची करंजी खुसखुशीत आणि छान होईल आणि नंतर ती नरमही पडणार नाही. तर आता या ठिकाणी आपल्या करंज्या छान बोलमध्ये सजवून तयार आहेत. तुम्हालाही जर अशा खमंग आणि खुसखुशीत करंज्या बनवायच्या असतील तर माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि अशाच काही पारंपरिक आणि चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.